अबोली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काका म्हणत असतो की मी कसा विश्वास ठेवू तुझ्यावर, तुझी आई जी काही म्हणाली ते सगळं खोटं म्हणाली आणि तिचं ऐकून तू इथे मला जाब विचारते. तेव्हा मग आता मनवा म्हणते की माझ्या आईची आण घेऊन सांगते मी, जे जे काही सांगितलंय ना ते सगळं खरं होतं आणि खरं तर तुला माणसं ओळखता आली नाहीत, तुझ्या भावानेच तुझा गेम केला आणि ते तुला समजलं नाही. तुझ्या भावानेच माझ्या आईला येऊन भेटून सांगितलं की तिने असं दाखवावं की धंदा करते म्हणून, जेणेकरून तुमच्या दोघांमध्ये फूट पडेल, असं सगळं तुझ्या भावानेच केलेलं आहे. तेव्हा मग काका म्हणतो की मी हा विश्वास नाही ठेवू शकत या गोष्टीवर. मग आता मनवा म्हणते की तू विश्वास ठेव अगर नको ठेवू, पण हे सत्य आहे. आणि काय ग तुला माहीत आहे ना सत्य काय आहे, असं ती रमाजवळ येऊन विचारते. ती म्हणते की तुझ्या नवऱ्याने जे काही केलंय ते सांग जरा यांना, तुझ्या नवऱ्यानेच तुझ्या भावाला कसं खपवलं ते सांग. तू सांगणार नाहीस ग, तुझं तोंड बंद आहे ना आता. अबोली तू तरी सांग, मला वाटतंय की तू वकील होणार आहेस म्हणून, मग वकील तर कधी खोटं बोलत नाही ना, मग तू तरी सांग की काय केलेलं तुझ्या सासऱ्याने ते, तुझ्या काकाच्या बाबतीत कसं वागला ते माहिती आहे ना. तेव्हा अबोली डोळे बंद करून रडतच म्हणते की हो, मनवा जे काही म्हणत आहे ते खरं आहे, अंकुश सरांच्या वडिलांनीच हे सगळं केलंय आणि आईंनीच मला हे सत्य सांगितलं. असं म्हटल्यावर आता सगळेजण अबोलीकडे बघायला लागतात आणि आता अबोलीकडे बघितल्यानंतर अंकुश देखील रमाकडे रागाने बघायला लागतो. रमाची मान शर्मेने खाली जाते. त्यानंतर मनवा पुन्हा काकाजवळ येऊन म्हणते की अरे लाज वाटली पाहिजे, ज्या बाईबरोबर प्रेम केलंस, लग्न केलंस, तिला तू ओळखू शकला नाहीस. अरे त्या बाईला कधीच घाणीमध्ये जायचं नव्हतं, पण तुझ्या भावामुळे तिला तिकडं जावं लागलं, कारण स्वतःचा पोटापाण्याचा गुजारा करायचा होता. पण तिने स्वतः कधी वाईट मार्ग निवडला नाही, सतत कष्ट करून माझं पोट भरलं त्या बाईने आणि तिने असं सगळं केलं आणि तुम्ही त्या बाईला लांब ठेवलं का? माझ्या जीवाला किती त्रास होत असेल, यातना होत असतील याचा विचार नाही केला. त्या सगळ्याचं जिम्मेदार फक्त अंकुश तुझे वडील आहेत असंच म्हणेन मी. तेव्हा मग अंकुश म्हणतो की शांत बस, मी हे काही खपवून घेणार नाही, माझ्या वडिलांच्या विरोधामध्ये एक पण शब्द ऐकून घेणार नाही. काही झालं तरीही माझ्या वडिलांनी जे काही केलं ते विचार करूनच केलं असेल. तेव्हा मग आता अबोलीला मनवा म्हणते की बघ तुझा नवरा काय म्हणतो, त्याच्या बापाने विचार केला असं तो म्हणतो, म्हणजेच विचार करून माझ्या आयुष्याची बर्बादी केली का हिच्या बापाने, याला बोलताना पण कसं काही वाटत नाही, इतकी बर्बादी केली वरून नाक वर आहे. तेव्हा अबोली हात जोडून म्हणते की माफ कर मनवा प्लीज, आणि या सगळ्याचा विचार करू नकोस, तेवढाच तुला त्रास होईल म्हणून तू विचार सोडून दे, विसर ना हे सगळं. तेव्हा मनवा म्हणते की अगं कशी विसरू मी, माझ्या आयुष्याची वाताहत झालेली, माझे आयुष्य असं हलाखीचं केलंय त्या लोकांना आणि या परिस्थितीला मी विसरू तरी कसं शकते, नाही विसरू शकत आणि मला विसरायचं पण नाही, ही आग माझ्या डोक्यामध्ये अशीच ठेवायची. तेव्हा मग लगेच मनवा येऊन विचारते की काय रे अंकुश, तुला कळत नाही ना की माझी अवस्था काय आहे? जर तुझ्या बहिणीला असं कोणी गिऱ्हाईक म्हणून समोर उभं केलं असतं तर कसं वाटलं असतं तुला?
ते कळणारच नाही तुला, कारण ते आयुष्य मी जगते, मी त्याचा त्रास मला होतोय. जर तुम्ही लोकांनी मला सांभाळलं असतं तर मला ही वेळ आली नसती. आता मला अशा घाणेरड्या वस्तीत राहावं लागते, असं जगावं लागते. जर मी तुमच्याबरोबर असते तर मला चांगलं शिक्षण मिळालं असतं आणि त्या वस्तीत राहण्याचा प्रश्नच नसता. अबोली म्हणते की अरे तुझ्यापेक्षा लाखपटीने मला ही गुलाबबाई वाटते, जिने माझ्या आईला आधार दिला आणि नंतर आम्हाला तिने पुढे दोन वेळेचं खायला दिलं. तेव्हा मग आता गुलाब म्हणते की आता या राघूचं लग्न मोडलं ना, मग हिला कोण विचारणार आता? मला तर वाटतंय की या राघूने माझ्याबरोबर यायला पाहिजे. अगं अशी राणी बनवून ठेवेन ना मी तुला की विचारू नकोस, असा गिराईक आणते की तुझी दिवसच होतील. मग आता लगेच हे बोलल्यानंतर अंकुशला राग येतो, तो गुलाबबाईवर हात उचलायला जातो. तेव्हा तो हात येऊन मनवा धरून म्हणते की तुला लाज नाही वाटली का गुलाबबाईवर हात उचलताना? अरे ही बाई तरी मला तुझ्यापेक्षा सच्ची वाटते, जी सच्च्यापणाने काम करते आणि आमच्यासारख्या बायकांना, निराधार बायकांना काम मिळवून देते. तुझ्यासारखा पोलिसी खाक्या इथे आम्हाला दाखवायचा नाही. तो तुझ्या घरी आणि तुझ्या घरच्या बायकांनाच दाखव, आमच्यासमोर असले चाळे करायचे नाहीत, असं सगळं ती म्हणते. मग पुढे मनवा म्हणते की तुला जाम माज आहे ना शिंदे घराण्याचा, तुझ्या अंगातली आग अशी उसळते ना नुसती. थांब, तुझे शिंदे घराणं नक्की काय आहे मी दाखवते. आणि नंतर ती सगळ्यांना सांगते की बघितलं का, या ज्या घरातल्या बायका आहेत या अशा वस्तीवर धंदे करतात. आणि त्यानंतर मग ती म्हणते की अबोली आता तू मला भेटायला आलीस, पुन्हा वस्तीवर माझ्या भेटायला यायचं नाही. ती निघून गेल्यावर अंकुश हा चिडतो आणि आतमध्ये येतो. तेव्हा अबोली त्याच्या मागे मागे येऊन म्हणते की प्लीज सर माझं ऐकून घ्या. तेव्हा अंकुश म्हणतो की काय ऐकून घ्यायचं अबोली, तू का गेली होतीस त्या वस्तीवर? याचा अर्थ तू त्या दिवशी तिथेच होतीस ना? अंकुश म्हणतो. तेव्हा अबोली सांगते की हो सर मी तिथेच होते, पण मी तुम्हाला तर सांगितलं होतं आणि तुम्ही ज्यावर मला उत्तर दिलं. अबोली तुला जे काही करायचं आहे ते तू कर. मग मी चिठ्ठी लिहिलेली तुम्ही वाचली ना, आणि तुम्ही असे का बोलताय? अंकुश म्हणतो की ही बघ ही चिठ्ठी, यात तू काय लिहिलं आहेस ते जरा वाच आणि मग मला सांग. आता अबोली ती चिठ्ठी वाचून म्हणते की सर ही चिठ्ठी तर मी तुम्हाला लिहिलीच नव्हती, ही चिठ्ठी बदलली गेली. तेव्हा अंकुश म्हणतो की अगं अबोली सगळं तुझ्याच बाबतीत कसं घडतं, हे सगळं तुझ्याच बाबतीत चुकीचं घडलं नाही पाहिजे आणि म्हणूनच मला राग आला या सगळ्याचा. तू खोटं बोलतेस, तू तिथे गेलीसच का, असं म्हणून तो आतमध्ये निघून जातो. आणि अबोली आता दरवाजा वाजवत असते तरीही अंकुश ऐकत नाही. अंकुश आता आतमध्ये विचार करतो की हे काय झालंय सगळं, बाबा कोणीही मला तुमच्या बाबतीत चुकीचं सांगितलं तरी मी ऐकणार नाही, तुम्ही माझ्यासाठी आयकॉन आहात आणि तुमचा कोणताही शब्द मी कधीच पडू दिला नाही आजपर्यंत आणि आताही नाही पडू देणार. पण तुमच्या बाबतीत जरी मला देवाने येऊन सांगितलं की तुम्ही चुकीचं केलं तरीही मी देवावरही विश्वास नाही ठेवणार. अबोली बाहेरून दरवाजा वाजवते, मात्र अंकुश त्याच्या वडिलांच्याच विचारांमध्ये असतो. नंतर आता अबोली येऊन म्हणते की आई बघा ना, अंकुश सर चिडलेत, ऐकत नाहीयेत. तेव्हा राघू म्हणते की मग काय करायला पाहिजे अजून दादाने, आरती ओवायला हवी का तुझी?
तेव्हा अबोली रडत म्हणते की राघू असं का बोलतेस तू? राघू म्हणते की अगं अजून काय बोलायला काय पाहिजे मी? काय गरज होती तुला त्या वस्तीमध्ये जाण्याची घाणेरड्या? काय गरज होती त्या मनवाला भेटण्याची? बघितलंस ना तिने इथे येऊन काय केलंय, किती तमाशा घातलाय. अगं या सगळ्यामुळे आता चाळीतल्या लोकांना आणि बाहेरच्यांना आपल्याला तोंड दाखवायचे लायकीचे आपण राहिलो नाहीत. अगं बाहेरच्या लोकांना चर्चेला विषय मिळालेला आहे. हे जे काही केलंयस त्याच्यामुळे किती मोठी चुकीची शिक्षा आपल्याला भोगावी लागते, तुला कळतंय का? रमा राघूला शांत करत असते, मात्र राघू ऐकत नाही. राघू म्हणते की आई अगं हिच्यामुळे खूप ऑलरेडी आपण भोगतोय. प्रत्येक वेळेला हिने चुका करायच्या आणि आपण पोटात घालायच्या आणि सहन करायचं एवढंच बाकी आहे. अगं वहिनी अजून किती काय काय करणार आहेस तू? आणि तुझ्यामुळे सगळ्यात मोठी गोष्ट घडली ती म्हणजे माझा आणि क्रिशचं लग्न मोडलं. आणि जर याच्यामुळे माझं आणि क्रिशचं लग्न खरंच मोडलं ना तर मी तुला सोडणार नाही, लक्षात ठेव. असं म्हणून राघू चिडून तिकडून निघून जाते. रमा तिला थांबवते मात्र थांबत नाही. रमा बाहेर बसून असते तेव्हा अबोली तिच्याशी बोलायला येऊन विचारते की राघू आली का? तेव्हा रमा म्हणते की नाही, ती चिडून गेली आहे ना, तिला समजवते मी. तेव्हा अबोली म्हणते की आई हे जे सगळं काही घडून गेलं ना ते इतकं अनपेक्षित होतं ना की खरंच काही समजत नाही काय करावं. ती मनवा इथे येणं आणि या सगळ्या गोष्टी होणं खरंच खूप विचित्र आहे. तेव्हा रमा म्हणते की या सगळ्यामध्ये खरंच खूप वाईट घडलंय घरामध्ये, अंकुशही डिस्टर्ब आहे अगं. तेव्हा मग अबोली म्हणते की अंकुश सर मानायलाच तयार नाहीत की त्याच्या वडिलांनी चूक केली. तेव्हा हे सगळं म्हटल्यावर रमा म्हणते की हो अगं नाही ऐकणार तो, कारण त्याच्यासाठी त्याचे वडील आदर्श होते. लहानपणी आई गेल्यानंतर वडिलांनीच आई वडील दोघांचंही प्रेम दिलं, मोठं केलं आणि ते एक कर्तव्यनिष्ठ ऑफिसर होते. स्वतः कधीही चुकले नाहीत त्यांच्या कर्तव्याला. प्रत्येक गुन्हेगाराला शिक्षा ही मिळवणीच दिली, तोपर्यंत ते स्वस्थ बसले नाहीत. मग एवढ्या वडिलांविषयी त्याला वाटणारच ना गं, तो नाही ऐकून घेणार. अबोलीला पुढे ती म्हणते की अगं आज तुझी परीक्षा ना, पेपर आहे तुझा. अबोली म्हणते की हो आई, या सगळ्या गडबडीत विसरूनच गेले मी, जाऊ देत, मी नाही जाणार पेपरला. मग तेव्हा रमा म्हणते की नाही अगं तुझं आणि माझं अंकुशचं स्वप्न आहे आणि तू अशी का म्हणतेस, काही झालं तरीही तुला हे पेपर दिलेच पाहिजेत. तर हे सगळं होतंय ते माझ्यामुळे होतंय. मी जर त्यावेळेला योग्य स्टँड घेतला असता, माझ्या नवऱ्याला अडवलं असतं तर आत्तापर्यंत एवढी मोठी गोष्ट घडली नसती. जी चूक झाली आहे ना ती माझीच झाली आहे असं म्हणून रमा स्वतःलाच गिल्ट देत असते. अबोली म्हणते की आई प्लीज तुम्ही असं करू नका, तुम्ही का वाईट वाटून घेताय, मला कळतंय तुमची त्या वेळेला काय परिस्थिती असेल ती, दोन्ही बाजूने तुमची कोंडी झाली असेल. तेव्हा रमा म्हणते की हो असंच झालं होतं माझं, मला तेव्हा कळत नव्हतं की मी काय करू, पण या सगळ्यामुळे आता आपल्या सगळ्या कुटुंबाला भोगावं लागत आहे गं, तुलाही भोगावं लागते. पुढच्या भागामध्ये अंकुश आता त्या वस्तीमध्ये धाड टाकतो आणि सगळ्यांची धावपळ होत असते. त्याच वेळेला अंकुश आता दरवाजा उघडून आतमध्ये येतो तेव्हा त्याला समोर अबोली दिसते. अबोलीला समोर पाहिल्यावरती अंकुशच्या पायाखालची जमीन हादरते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.